Hello everyone, welcome back to our channel. आज आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत गोधडी ही कविता, इयत्ता आठवीची, विषय आहे मराठी. संपूर्ण स्वाध्याय आपण प्रश्न आणि उत्तरे हे आज आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. यापूर्वी जर आपण चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. सो बघा, पहिला प्रश्न आहे, आकृत्या पूर्ण करा. तर पहिली आकृती दिलेली आहे तुम्हाला, गोधडीचे वैशिष्ट्य लिहायचे आहे. तर या प्रकारे आपल्याला गोधडीचे वैशिष्ट्य लिहायचे आहेत. पहिला आहे आईच्या फाटक्या लुगड्याचे अस्तर, दुसरा आहे बापाच्या फाटक्या धोतराचे अस्तर, तिसरा आहे मायेलाही ऊब देणारी आणि चौथा आहे फक्त चिंध्यांचा बोचका नसतो. तर या प्रकारे अशी चार गोधडीची वैशिष्ट्ये आहे. या प्रकारे तुम्ही वहीमध्ये लिहून घ्यायचं आहे. हवं तर तुम्ही व्हिडिओ पॉज करून लिहून घेऊ शकता. प्रश्न क्रमांक एक मधील पहिली आकृती आहे ही. दुसरी आता आपण जाणून घेऊया. दुसरी आहे बघा, गोधडीत चिंधीच्या स्वरूपात आठवणीत दडलेली व्यक्ती. तर व्यक्तींची नावे या ठिकाणी आहे. पहिली व्यक्ती आहे आई, दुसरी आहे वडील, तिसरे आहेत मामा आणि चौथे आहे भाचा. सो या प्रकारे आपल्याला ही आकृती देखील पूर्ण व्यवस्थित वहीमध्ये प्रश्न आणि उत्तर तुम्ही लिहून घेऊ शकता. हवं तर व्हिडिओ पॉज करा आणि लिहून घ्या. यानंतर पुढील प्रश्न जाणून घेऊया. प्रश्न क्रमांक दोन आहे, कवितेच्या आधारे आईची वैशिष्ट्ये लिहायची आहे. तर गोधडी या कवितेमध्ये आईची काही वैशिष्ट्ये दिलेली आहे, तर ती वैशिष्ट्ये आपण जाणून घेऊया. उत्तर आहे आयुष्यभर कष्ट, यानंतर मायेची ऊब म्हणजेच आईची मायेची ऊब, यानंतर आहे संसारात खाल्लेल्या खस्ता, यानंतर आहे स्मरणांच्या सुईने शिवलेली गोधडी. उत्तर लिहून झाले असेल तर पुढचा प्रश्न आपण जाणून घेऊया. बघा, पुन्हा वाचते मी. कवितेच्या आधारे आईची वैशिष्ट्ये, आईने आयुष्यभर कष्ट केले, दुसरा आहे आईची मायेची ऊब, आईच्या संसारात खाल्लेल्या खस्ता, आईच्या स्मरणांच्या सुईने शिवलेली गोधडी. तर ही आईची वैशिष्ट्ये आहेत. पुढील प्रश्न जाणून घेऊया. प्रश्न क्रमांक तीन, तुमच्या घरातल्या एखाद्या जुन्या वस्तूशी जुळलेले तुमचे भावनिक नाते तुमच्या शब्दात व्यक्त करायचे आहे. या ठिकाणी प्रत्येकाचं उत्तर हे मात्र वेगवेगळं असू शकतं. आपण एक उदाहरण आणि उत्तर जाणून घेऊया.
आमच्या घरात आजोबांनी त्यांच्या तरुणपणी विकत घेतलेले एक जुने घड्याळ होते. घरातील इतर वस्तू बदलल्या, नवीन आल्या, हे घड्याळ मात्र तिथे स्थिर उभं आहे. जणू आमच्या घराच्या इतिहासाचा एक जिवंत साक्षीदार आहे. ते घड्याळ हातात घेतलं की त्याच्या प्रत्येक ओरखड्यात आजोबांच्या कष्टांची, प्रेमाची आणि साधेपणाची छाया दिसते. त्या जुन्या घड्याळाशी माझं हे नातं फक्त वस्तूचं नसून भावना, आठवणी आणि माणुसकीचं आहे. त्यामुळे ते मला केवळ वेळ सांगत नाही, तर आयुष्य जगण्याचे मूल्यही शिकवतं. तर अतिशय छान असे उत्तर आहे हे. तर या ठिकाणी तुम्ही तुमच्या घरामध्ये एखादी जुन्या वस्तूशी कोणतीही असो, ती तुमचे नाते जुळलेले असे तर त्याचे भावनिक नाते तुमच्या शब्दात तुम्ही व्यक्त करू शकता किंवा या ठिकाणी लिहू शकता. मग ती कोणतीही वस्तू असो, इवन अनेक आपल्या आजीची सुद्धा आठवण असते, जेणेकरून गोधडी तर ती सुद्धा असू शकते किंवा इतर कोणतीही वस्तू असो, ती तुम्ही लिहू शकता किंवा त्याचे भावनिक नाते त्याच्या त्या वस्तूसोबत असलेले लिहायचे आहे. त्यानंतर पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक चार, आईविषयीच्या भावना व्यक्त करणारे कवितेतील शब्द शब्दसमूह तुम्हाला लिहायचे आहे. तर आईविषयी भावना व्यक्त करणारे शब्द आपण जाणून घेऊया, कवितेमध्येच आलेले आहे. मायेलाही मिळणारी ऊब, दुसरा आहे गोधडीत दटावून बसवलेल्या चिंध्या, तिसरा आहे लुगड्याचे पटकूर, चौथा आहे बाबांनी संक्रांतीला आईला घेतलेले लाडके लुगडे आणि पाचवा आहे आईची स्मृतीची सुई. तर अशा प्रकारे आपण पाच शब्दसमूह बघितले आहे आईच्या आईविषयी भावना व्यक्त करणारे शब्द. हे सर्व शब्द कवितेमध्ये आलेले आहे. हवं तर व्हिडिओ पॉज करून तुम्ही लिहून घेऊ शकता. यानंतर पुढील प्रश्न जाणून घेऊया. प्रश्न क्रमांक पाच, खालील ओळीतील भाव स्पष्ट करायचे आहे. अ गोधडीला आईच्या फाटक्या लुगड्याचे आणि बाबाच्या फाटक्या धोतराचे अस्तर असते. उत्तर आहे, कवी म्हणतो की आईने शिवलेली गोधडी म्हणजे फक्त चिंध्यांचे बोचके नाही, तर त्यात आईवडिलांनी गरिबीमध्ये हलाखीचा संसार करताना खूप कष्ट सोसले, त्याच्या प्रेमळ खुणा दिसत आहेत. गोधडीत मायेची ऊब आणि मायेलाही ऊब देण्याची ताकद आहे. त्यात आई-वडिलांच्या आठवणी गुंफल्या आहेत. त्या गोधडीवर आईच्या फाटक्या लुगड्याचे व बाबांच्या फाटक्या धोतराचे अस्तर आहे. सो या पद्धतीने आपण या ओळीचे भाव स्पष्ट केलेले आहे. या प्रकारे तुम्हाला उत्तर हे लिहायचं आहे.
हवं तर व्हिडिओ तुम्ही पॉज करून लिहून घेऊ शकता. त्याचप्रमाणे पुढे देखील आहे, अस्तर म्हणजे गोधडी फाटू नये म्हणून आतून जोडलेले वस्त्र होय. कष्टमय जीवनाला मायेने सांभाळण्याचे अस्तर माझ्या आई वडिलांचे आहे असे कवीला सुचवायचे आहे या वरील दिलेल्या ओळीतून. तर या प्रकारे आपल्याला हे उत्तर पूर्णपणे लिहून घ्यायचे आहे. पुढील आहे बघा प्रश्न, त्यातीलच आ गोधडी म्हणजे नसतो चिंध्याचा बोचका ऊब असते. उत्तर आहे, कवी आईने मुलांसाठी शिवलेली उबदार गोधडी पाहतो आणि त्यात त्याला गतकाळातील आई-वडिलांनी केलेल्या श्रमाचे दृश्य दिसते. गोधडी म्हणजे केवळ चिंध्यांचे गाठोडे नाही, त्यात आई-वडिलांच्या मायेच्या भावना गुंतलेल्या आहेत. गोधडी अंगावर पांघरल्यावर जी ऊब मिळते ती केवळ कपड्यांची नसते, त्यात आईच्या लुगड्यांची पटकुरे, बाबांच्या कोपरीची बाह्या असतात. आईच्या फाटक्या लुगड्याचे व बाबांच्या फाटक्या धोत्राचे अस्तर गोधडीला खालीवर जोडलेले आहे. जणू आई-वडिलांची माया सतत त्या गोधडीतून जाणवते. या प्रकारे गोधडी म्हणजे नसतो चिंध्याचा बोचका ऊब असते या ओळीचे कवीने सांगितलेले भाव स्पष्ट केलेले आहे. हवं तर तुम्ही व्हिडिओ पॉज करून लिहून घेऊ शकता. आणि अजूनही जर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब नसेल केले तर नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करा. असेच नवनवीन व्हिडिओ आपल्या चॅनलवर तुम्हाला मिळतील. त्याचप्रमाणे व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, आपल्या फ्रेंड्ससोबत नक्की शेअर करा. त्याचप्रमाणे चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुम्हाला पुढील व्हिडिओ कोणता हवा आहे ते देखील कमेंट नक्की करा. So see you soon in the next video.